हाय एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. सो मी तुम्हाला क्विक दाखवते काय काय मी मसाले घेतलेत. सो मी त्यासाठी घेतले 2 ते 3 तेजपत्ता, 1 मोठी दालचिनी तुकडा, 2 लेमन स्लाइस, 2 मोठी वेलची, 4 छोटी वेलची, 8 ते 10 लवंग. सो हे सगळं आपण आता पाण्यात टाकून घेऊयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडंसं आपण ॲड करूयात तेल. तर यात मी पुदिना टाकायला विसरले होते, तर आता मी पुदिना ॲड करते. पाण्याला आपण आता चांगले उकळी आणून देऊयात आणि त्याचसोबत आपण आता चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे. सो इथे मी घेतलेलं आहे 2.5 किलोचं चिकन, तर आपण आता ते मॅरिनेट करून घेऊया. त्यात मी ॲड करते तिखट, हळद, चिकन बिर्याणी मिक्स मसाला, धने पावडर, गरम मसाला, दही, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट मी ॲड केली होती पण ते दाखवायला मी विसरले. सो आता हे पण चांगलं मॅरिनेट करून 30 मिनिटासाठी एका साईडला ठेवूयात. तर इथे पाण्याला आपल्या उकळी आली, तर त्यात मी ॲड करते आपले तांदूळ, जे मी स्वच्छ धुवून चांगले ठेवले होते 15 ते 20 मिनटं. इथे बघू शकता आपला राईस आता 80% शिजलेला आहे. तर यातून आपण पाणी काढून घ्यायचं आहे. त्याचसोबत आता आपण खडे मसालेसुद्धा काढून घेऊयात. सॉरी गाईज, तुम्हाला इथे खूप सारा पसारा दिसत असेल तो तुम्ही इग्नोर करा, कारण की आमच्याकडे अचानक पाहुणे आले, तर हा अचानक ठरलेला प्लॅन आहे. तर क्विक आम्हाला सगळं आवरायचं होतं, त्यामुळे हा पसारा सगळा दिसतोय. ते पातेल्यात आता तेल टाकून त्यात उभा चिरलेला कांदा ॲड करूयात आणि त्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण आता परतून घेऊयात. कांदा आता गोल्डन ब्राऊन झालेला आहे, तर त्यात आपण ॲड करूयात अद्रक लसूणची पेस्ट आणि त्याला आता 2 मिनटं चांगलं परतून घेऊयात. आता आपण ॲड करणार आहोत टमॅटो. टमॅटो छान असं शिजल्यानंतर आपण ॲड करणार आहोत मॅरिनेट केलेलं चिकन. चिकन आता आपण 2 मिनटं हाय फ्लेमवर परतून घेऊयात आणि फ्लेम आता मीडियम करून झाकण मारून घेऊन चिकन चांगलं शिजवून घेऊयात. तर यात मी काही पाणी ॲड केलेलं नाही आहे, पण तुम्हाला जर गरज असेल तुम्ही गरम पाणी यूज करू शकता. तर इथे आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे, तर आपण आता त्याची लेअर लावून घेऊयात. सो इथे माझे मिस्टर आता लेअर लावण्यात मदत करतायत. तर इथे आपले लेअर लावून झालेले आहे. तर आता आपण गॅसवर ठेवलेले तवे, ज्याच्यावर आपण ठेवणार आहोत पातेली. सो आता आपण दम देऊयात ह्याला, 10 मिनटं तरी किमान दम देऊयात. फायनली आपली बिर्याणी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.